चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत महेश खाजगी बाजार सेलू येथील कापूस बिटामध्ये. पुन्हा एकदा.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.